बातमी अर्थातच महाडच्या दुर्घटनेसंदर्भातली. रात्रीच्या काळ्या मिट्ट अंधारात सावित्री नदीच्या पोटात गडप झालेल्यांचा शोध आज सलग तिसऱ्या दिवशीही सुरू झालाय. मात्र रात्रीपासूनच्या धुवाधार पावसानं सावित्रीच्या बचाव कार्यात मोठे अडथळे निर्माण होत आहेत. कालपर्यंत झालेल्या बचाव कार्यात चौदा मृतदेह हाती लागलेत, मात्र एकूण बेचाळीस जण बेपत्ता असल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यामुळे बेपत्ता लोकांना शोधण्यासाठी आकाश पाताळ एक केलं जात आहे. त्यासोबत नदीत बुडालेल्या दोन एसटी आणि तवेरा गाडीचेही अवशेष अजून मिळालेले नाहीयेत. लोहचुंबकाच्या मदतीनं लोखंडी वस्तू शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आज शोधकार्यात नेमकं काय हाती लागणार आहे हे पाहावं लागेल. दरम्यान या सगळ्या घटनास्थळाचा नेमका आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी मृत्युंजय सिंगनं.
महाडमध्ये पूल वाहून गेल्याची घटनाचा आज तिसरा दिवस आहे. एकदा पुन्हा एनडीआरएफ, कोस्टगार्ड आणि इंडियन नेव्ही सर्च ऑपरेशन सुरू करणार आहे. दोन दिवस पूर्वी रात्री पावणे बारा वाजता महाडमध्ये हा पूल वाहून गेला होता. याच्यासोबत दोन एस टी बस आणि काही प्रायव्हेट गाड्या वाहून गेली होती. मुख्यमंत्रीचा अनुसार बयालीस लोक या घटनेमध्ये लापता आहे. काल रात्रीपर्यंत चौदा मृतदेह सापडले. या चौदा लोकांमध्ये नऊ पुरुष आणि चार महिला आहेत. नऊ पुरुषांमध्ये एक तब्बल अकरा वर्षाचा एक मुलगाही होता. आतापर्यंत एनडीआरएफ, कोस्टगार्ड आणि इंडियन नेव्ही त्यांचा सर्च घटनास्थळापासून पंचवीस ते तीस किलोमीटर यापर्यंत हा शोधकार्य सुरू होता. पण आजपासून ते अरबी अरबी सागरपर्यंत, जिथे हा सावित्री नदी अरबी सागरला मिळतो तोपर्यंत सर्च ऑपरेशन सुरू करणार आहे. या सर्च ऑपरेशनमध्ये एनडीआरएफ, नेव्ही आणि कोस्टगार्ड सोबत इतर एन जी ओ आणि जे स्थानिक लोक आहेत ते आपल्या बोटीसोबत सर्च ऑपरेशनमध्ये सहभाग करतात. कालपर्यंत चौदा मृतदेह सापडले. आज प्रयत्न आहे की जास्तीत जास्त लोकांना शोधणं आणि जे एस टीचे बस आहे ते एस टीच्याही बस शोधणं आजचं लक्ष आहे. असं सांगितलं जात आहे की इथून पाचशे मीटरच्या दुरीवर जागा आहे जिथे जास्त पाणी आहे, तिथे एस टी बस अडकण्याची शक्यता आहे, कारण जास्त जे मृतदेह आहे ते तिथून निघत आहे आणि दादरी च्या दादलीचा जे पूल आहे तिथे सापडतायत, तर बस तिथे अडकण्याची शक्यता आहे. तर आज जे सर्च ऑपरेशन आहे ते तिथे केंद्रित होणार आहे. सध्या तर सकाळचा वेळ आहे, आतापर्यंत एन डी आर एफ किंवा इंडियन नेव्ही कोस्टगार्डची टीम ग्राउंडवर आलेली नाही आहे. जोपर्यंत सगळ्यांचा मृतदेह मिळत नाही, एस टी बस आणि जे इतर प्रायव्हेट गाड्या आहेत तो मिळत नाही, तोपर्यंत हा शोधकार्य सुरू राहणार आहे. मृत्युंजय सिंग, एबीपी माझा, Mahad.
आणि यानंतर थेट जाऊया सावित्री नदी पात्रा शेजारी, तिथे आमचा हाच प्रतिनिधी मृत्युंजय सिंग आता उभा आहे आणि आपल्याला या सगळ्या संदर्भातले अपडेट्स देईल. मृत्युंजय, दहा मिनिटांपूर्वीचा तुझा हा सगळा आढावा बघितला, आत्ता शोधकार्य सुरू झालेलं आहे का आणि आजचा नेमका ऍक्शन प्लॅन काय असणार आहे?
अ, नक्कीच आज तिसरा दिवस आहे सर्च ऑपरेशनचा आणि याच्यासाठी एनडीआरएफ आणि कोस्टगार्ड आणि इंडियन नेव्ही पुन्हा प्रयत्न करणार आहे.
बर
काही जे एनजीओ एनजीओ आहे आणि स्थानीय लोक आहेत ते आपल्या बोटीसोबत हे सर्च ऑपरेशनमध्ये सहभाग करतायत. मी सध्या घटनास्थळावर आहे आणि आपण घटनास्थळावर हा दृश्य पाहू शकतो. खूप जोरदार पाऊस पडत आहे आणि रात्रपासून खूप जोरदार पाऊस पडत आहे.
हो
यामुळे जे सावित्री नदीचा जलस्तर आहे तो जलस्तर वाढलेला आहे. कालपर्यंत आम्ही पाहिलं होतं की दोन ते तीन फूट पाणी खाली गेलं होतं, पण आज पुन्हा जसा पहिला दिवसचा दृश्य होता तसा प्रकारचा दृश्य आज दिसतोय.
बर
आणि आपण पाहू शकतो एनडीआरएफ जी टीम आहे ते आपल्या बोटीसोबत नदीच्या दुसऱ्या बाजूला तयारी करतायत, कारण जोरदार पावसामुळे त्यांचाही जे प्रयास आहे त्यामध्ये अडचण येत आहे.
हम्म हम्म हम्म
दुसरीकडे जे इंडियन नेव्ही आहे सध्या त्यांचे जे चॉपर्स आहे ते आता टेक ऑफ केलेले नाही आहे, पण नऊ वाजेपर्यंत त्यांचंही सर्च ऑपरेशन सुरू होणार आहे.
हम्म
इंडियन नेव्हीचे जे कर्मचारी आहेत ते इथून घटनास्थळापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर एका जागेवर थांबलेले आहेत आणि तिथून ते सर्च ऑपरेशन करणार आहे.
हम्म हम्म बरं
रेश्मा, आतापर्यंत घटनास्थळावरून पंधरा ते वीस किलोमीटरच्या दुरीवर हा जे शोध कार्य होता तो सुरू होता, सर्च ऑपरेशन.
हम्म
पण जसं आपण पाहिलं की जे मृतदेह आहे ते घटनास्थळापासून ते अरबी सागरपर्यंत मिळतोय.
हम्म
काल रात्रीपर्यंत चौदा लोकांचा मृतदेह सापडला होता आणि यामध्ये जे एस टी बसचे ड्रायव्हर होते श्रीकांत कांबळे, त्यांचा मृतदेह अरबी सागरच्या जिथे सावित्री नदी अरबी सागरात मिळतो तिथे सापडला होता.
हम्म बरं
तर हे जे बॉडी आहे ते एकशे तीस किलोमीटरच्या दुरीमध्ये अंतरावर असा स्प्रेड झालेला आहे.
हम्म
तर याचा याच्यासाठी एनडीआरएफ जी टीम आहे ते आता पूर्ण घटनास्थळापासून ते अरबी सागरपर्यंत त्यांचं जे ऑपरेशन आहे सर्च ऑपरेशन ते सुरू करणार आहे. दुसरीकडे काही जे सोनार सिस्टमचे जे मशिनरी आहे त्याचा उपयोग करून मेटल्सची मेटल्सचे काही इक्विपमेंट म्हणजे बस, एस टी बस किंवा प्रायव्हेट गाड्या पाण्यात आहे का तो सोनार इक्विपमेंटचा उपयोग करून त्याचाही शोध घेतला जाईल.
बरं
तर नक्कीच आजचा प्रयत्न आहे की जे बस आहे किंवा प्रायव्हेट गाड्या आहेत त्याचा शोध घेणं आणि इतर जे बॉड्या कालपासून दादलीपूरपर्यंत आप मिळत होती तिथून नेट लावून किंवा जे फिशरमॅन आहेत त्यांच्या मदतीने ते मृतदेह सापडला पाहिजे असा प्रयत्न आहे.
हम्म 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 हम्म
रेश्मा
निश्चित मृत्युंजय, एकीकडे बचाव कार्य सुरू आहे, मात्र एक काल महत्त्वाचा मुद्दा समोर आला होता. बेपत्ता जे लोक आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांनी संताप व्यक्त केलेला होता की आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिली जात नाहीये, मदत केंद्र तिथं उभी केलेली नाहीयेत. कालचा हा सगळा संताप बघता काल जो काही प्रकार घडला त्यानंतर मदत केंद्र इथं सुरू करण्यात आली आहेत, थोडक्यात सांगशील?
रेश्मा, आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं मदत केंद्र इथे घटनास्थळावर नाही आहे. इथून दोन किलोमीटरच्या अंतरावर एक जे पोलीस स्टेशन आहे तिथे एक फक्त माहितीसाठी एक केंद्र आहे, पण तिथे पण पोलीस ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे फक्त नाव आहे.
हम्म बर.
ज्या लोकांचे मृतदेह सापडले आहेत. जे माहिती मिळत आहे ते फक्त रुग्णालय जिथे पोस्टमॉर्टम होते तिथून माहिती मिळत आहे.
हम्म हम्म हम्म
आतापर्यंत या घटनास्थळावर कोणत्याही प्रकारचा जे सेटअप आहे तो नाहीये. फक्त एनडीआरएफचा जो जो एक सेटअप आहे तो नदीच्या दुसऱ्या बाजूला आपण पाहू शकतो. इतर माहितीसाठी कोणत्याही प्रकारचा सेटअप या घटनास्थळावर नाहीये. रेश्मा.
निश्चित मृत्युंजय, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू या सगळ्या बचाव कार्यासंदर्भात. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.